राम राम मंडळी. भरपूर सारे शेतकरी मला विचारत असतात की सर, तुम्ही पायलीचे 50 वाहनं सांगतात, परंतु तुम्ही तुमच्या शेतामध्ये कोणत्या वाहनाची तिथं लागवड करणार आहे? शेतकरी मित्रांनो, सध्या आमच्या तिकडे काही भागामध्ये जे बियाणं उपलब्ध झालेले आहेत तर ते मी इथं तुम्हाला सांगतो. सगळ्यात अगोदर थोडी भुरकाट जमीन आहे, तर त्याच्यासाठी तुम्ही इथं पाहू शकता 4 बॅगा आपण जी राशी कंपनी
आहे तर ती घेतलेल्या आहेत. इथं 4 बॅगा आहेत मित्रांनो. ह्या थोडं मीडियम साईजचं बोंड आहे, परंतु बोंडाची संख्या आहे तर ती त्या झाडाला जास्त लागते आणि थोडी मीडियम जमिनीमध्ये ही जे वाण आहे तर आपल्याला
जास्तीत जास्त उत्पन्न मिळवून देतो. मित्रांनो, ही एक 4708 या नावाची व्हरायटी आहे, US agree seeds कंपनीचीच. एकदम म्हणजे
मोठं टप्पा नाही मित्रांनो, बागायती रानामध्ये मागच्या वर्षी मी लावली होती. थोडं जे बोंडाची संख्या आहे किंवा पात्याची संख्या आपण ज्याला म्हणतो तर ती या वाणाला मला तिथं जास्तीत जास्त पाहायला मिळाली होती. पण एक ऑक्टोबरमध्ये एक प्रॉब्लेम असा झाला, अचानक खूप भयंकर असा पाऊस झाला आणि पाते जे होते तरीचे तर ते मला जास्तीत जास्त गळून गेलेले तिथं पाहायला मिळाले. यदा कदाचित यावर्षी वातावरण चांगलं जर राहिलं तर जास्तीत जास्त बोंडाची संख्या आपण या व्हरायटीला तिथं म्हणू शकतो. एक 3-4 ग्रॅमपर्यंत सरासरी एका बोंडाचं वजन आपण पकडून चालूया. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, ही एक पुढची
व्हरायटी आहे 7067 US agree seeds कंपनीची. ही एक व्हरायटी मागच्या वर्षी लावली होती मी, त्याच्या मागच्या वर्षी नव्हती लावली,
वर्षी लावली होती आणि या वर्षी सुद्धा मी या व्हरायटीच्या 4 पॅकेट घेतलेले. आता मित्रांनो, मला 2 व्हरायटी अजून भेटल्या नाही, ॲक्च्युली आमच्या तिकडं त्या अवेलेबल नाही झालेल्या आहेत. एक राशी कंपनीची 659, ती एक लावायची आहे मला, 2-3 पॅकेट बागायती रानामध्ये लावणार आहे. तिचा एकदम सगळ्यात टपोरा बोंड आहे मित्रांनो. फक्त एक प्रॉब्लेम असा आहे की थोडा रस शोषण करणाऱ्या किडीचा तिच्यावरती जास्तीत जास्त प्रादुर्भाव झालेला कदाचित पाहायला मिळू शकतो. या व्हरायटींपेक्षा तिच्यावरती 1 ते 2 फवारणी आपल्याला एक्स्ट्रा या करावं लागू शकते. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, मी अजून एक व्हरायटी लावणार आहे, तर ती म्हणजे राशी कंपनीचीच आहे, राशी 779. मागच्या वर्षी पण मला ती भेटली नाही आमच्या तिकडे मित्रांनो. आता ह्या वर्षी जर भेटली तर तिचे 2 पॅकेट लावणार आहे. म्हणजे असे बऱ्यापैकी मी 4 1 4, 4 2 8, 4 3 12, म्हणजे 15-16 पॅकेटच्या आसपास 7-8 एकर जो कापूस आहे तर यावर्षी लावण्याच्या विचारात आहे. आणि मित्रांनो, निश्चितच इथून पुढे तुम्हाला सगळं जे नियोजन आहे तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून भेटणार आहे. आता ह्याच व्हरायटीचे जे प्लॉट आहेत तर ते माझ्या पर्टिक्युलर व्हिडिओमध्ये रेग्युलर येत राहील. मी तुम्हाला कोणती व्हरायटी कशा प्रकारे चालते, कोणाची किती पातेगळ होते किंवा कोणाला किती बोंड लागत आहे, रेग्युलरच्या रेग्युलर तिथं सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, या व्हरायट्या व्यतिरिक्त तुमच्या आवडतीच्या व्हरायट्या कोणत्या आहेत तर मला खाली कमेंट करून सांगा आणि तुमच्या त्या व्हरायटीनं तुम्हाला किती उत्पादन दिलं आहे ते सुद्धा कमेंट करा. आता एकूण 659 अजून अवेलेबल नाही झालेली आणि 779 पण अवेलेबल नाही झालेली, म्हणून ते मी इथं दाखवत नाही, परंतु तरीसुद्धा इथं उल्लेख केलेला आहे जेणेकरून तुमचं तिथं म्हणजे असा संभ्रम नको व्हायला की बाबा यांना काही वेगळं सांगितलं आहे आणि आपण काही वेगळं लावतोय बा. मित्रांनो, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. इतर शेतकरी मित्रांच्या व्हॉट्सअप ग्रुपला व्हिडिओ शेअर करा. तोपर्यंत राम राम.